नमस्कार, विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मला काल बरेच फोन आले की वकील साहेब, पलूस संदर्भात तुमचं विश्लेषण तुम्ही मांडलं पाहिजे. असंही म्हटले की दोघांची मतं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आणि भाजपची मतं एकत्र आली की तो विजय होतो, नऊ हजारच्या आसपास मतं होतात. संजीवनी पुदाल्यांना जी सहा हजार नऊशे एक्क्याऐंशी मतं पडलेली आहेत त्या तुलनेत दोघांची मतं जास्त आहेत. विश्वजित कदमांचं एवढं वर्चस्व असताना दोघांची मतं जर एकत्र केली असती तर आम्ही जिंकलो असतो. शेवटी जो जीता वही सिकंदर, ते जिंकले, त्यामुळे त्यांचा विजयाचं श्रेय त्यांना दिलंच पाहिजे, नो डाऊट. त्यामुळे त्यांचं अभिनंदनही केलं पाहिजे, त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. कारण की भारतीय जनता पार्टीची अशी संस्कृती नाही आहे की निवडून आल्यानंतर रडगाणं गाणं, ईव्हीएमला दोष देणं, ईव्हीएममुळे ते जिंकलेत असा समज निर्माण करणं. कारण की ती काँग्रेसची संस्कृती आहे. हारलो तर E V M fail, E V M capture केलं, ईव्हीएममुळे जिंकले भाजपवाले, आणि जिंकलो तर चुप बसणं, गप बसणं. मी त्यामुळे मी बऱ्याच जणांना सांगितलं की आपण रडणं नाही, आपण लढलं पाहिजे. ज्या चुका आहेत त्या मान्य केल्या पाहिजेत आणि पुढे गेलं पाहिजे. तर माझं जे विश्लेषण आहे की जर मी जर म्हटलं किंवा त्यावेळी पत्रकारांना आज सोडलं नव्हतं त्यामुळे काहीतरी घोळ घातला असेल, किंवा उमेदवारी त्यावेळी शेवटच्या टप्प्यात दुपारच्या सत्रानंतर उपस्थित नव्हते, तर हा सगळा संशयाला वाव आहे, काँग्रेसने वेगळ्या पद्धतीने निवडणुका जिंकल्यात, असं म्हणण्यात पॉईंट नाही. जनतेच्या त्या मतांचा आपण रिस्पेक्ट आणि आदरच केला पाहिजे. परंतु काँग्रेस जिंकलंय का हरलंय का याचं जर विश्लेषण करायचं म्हटलं तर मला वाटतं की आमदार विश्वजित कदमांना शुभेच्छाच आहेत, परंतु त्यांनी आत्मपरीक्षण करावं, भाजप जिंकलं का काँग्रेस जिंकलं. कारण की भाजपची मागच्या वेळीची टक्केवारी ही सोळा टक्के मतं, जेव्हा मागे नगराध्यक्षपदाची उमेदवारी मतं पडली दोन हजार सोळाला तर ती सोळा टक्के मतं पडली आणि यावेळी भाजपला सव्वीस टक्के मतं पडली. म्हणजे भाजपच्या मतांची टक्केवारी ही वाढत आहे. तो एक विश्लेषण झालं. आणि त्या उलट काँग्रेसच्या मतदानाची टक्केवारी ही त्रेचाळीस वरून एकोणचाळीस टक्के मतावरती आली. म्हणजे भाजप पक्ष वाढतोय, नो डाऊट. सोळाशे पहिले नगरसेवक आता तेहतीसशे नगरसेवक झाले, दुपटीने नगरसेवक वाढले, नो डाऊट. परंतु याचंही विश्लेषण झालं पाहिजे की मतांची टक्केवारी वाढले. आणि या उलट काँग्रेसचे जे विश्वजित कदमांचे खंदे शिलेदार आहेत, विक्रम पाटील असतील किंवा संदीप शिसाळ असतील, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तालुक्याचे कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल हे पडलेत ना.
म्हणजे ज्यांच्या नावावरती विश्वजित कदमांनी पलूसचं राजकारण केंद्रित केलं, नो डाऊट पुदाले कुटुंबीय आहेतच, परंतु हे तीन नेते पडणं हे मला वाटतं ही काँग्रेसच्या दृष्टीने कुठेतरी मायनसची बाजू आहे. गड आला पण शिलेदार गमावलेत त्यांनी, याचंही आत्मपरीक्षण करायला हवं. आणि याच्यामध्ये लोक म्हणाले, वकील साहेब काही जणांनी हातमिळवणी केली, पैशाचा वाटप झाला किंवा देवेंद्रजी सभा झाली नाही किंवा पक्षांतर दुफळी जी आहे, नो डाऊट काय असेल भावांचा जी वाद आहे किंवा दुफळी आहे त्यालाही कारणीभूत आहे. परंतु मला वाटतं की सर्वांनी पक्ष हा वरती ठेवला पाहिजे आणि वाद हे शमवले पाहिजेत. बऱ्याच कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया आली, जिल्हा परिषदेला काय होईल, तालुका पंचायत समितीला काय होईल. मी त्यांना सांगितलं की भारतीय जनता पार्टी हा फार मोठा पक्ष आहे, आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी झगडत आहेत आणि त्यामुळे कार्यकर्त्याची कमी नाहीये, लिडरशिपची कमी नाहीये, परंतु काही नेत्यांनी आपले हितसंबंध आणि वाद जर वेळीच बाजूला ठेवले असते, जे नगराध्यक्ष पदासाठी हटून बसले होते, कोणीतरी नगराध्यक्षपद तुम्ही घ्या, उपनगराध्यक्ष पक्ष पद आम्हाला द्या, असं काहीतरी झालं असतं तर कदाचित निकाल वेगळा लागला असता. मला वाटतं काहीतरी विरोधकांची स्ट्रॅटेजी असतील. काही म्हणतात की काही जर सेटल झाले, काही जण विरोधकांना मिळाले. कसं असतं, निवडून आल्यानंतर कोण काय बोलतो त्याला महत्त्व नसतं. निवडून अगोदर आले येण्याच्या अगोदर तुम्ही फितुरांना कसं टॅकल करता हा सगळा सगळा विषय असतो. त्यामुळे जिंकून आलेत नो डाऊट. पक्षीय संघटन हे काँग्रेसचं आहे की नाही का फक्त विश्वजित कदमांचं आहे हा एक प्रश्न. पण या निमित्ताने पलूसमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली, भारतीय जनता पार्टीचं संघटन वाढलं. लोक म्हणली देवेंद्रांची सभा का झाली नाही, देवाभाऊंची सभा का झाली नाही, त्याला अधिक कारणं असू शकतात. परंतु ह्यांच्या सांगण्यावरून देवाभाऊ आले नाही असं एक नरेटिव्ह शेवटच्या टप्प्यात गेला की आमचं ऐकून आमच्याशिवाय तर सभा होऊ शकत नाही. विश्वजित कदम, देवेंद्र फडणवीस आहेत, ते मुख्यमंत्री झाले होते, राहतील, प्रदीर्घ अनुभव आहे. देवाभाऊ काही झालं तर पक्षाशी आणि पक्ष संघटनेशी गद्दारी करू शकत नाही. तो एक नरेटिव्ह सेट झाला की इथं माझ्याशिवाय सभा होऊ शकत नाही. दुसरा विषय त्या ठिकाणी महत्त्वाचा झाला की पुन्हा आपल्या स्वर्गवासी पतंगराव कदमांचा ट्रम्प कार्ड खेळण्याचा प्रयत्न केला. ट्रम्प कार्ड इमोशनल केलं, हरकत नाही, तुमच्याकडे आहे, तुम्ही खेळू शकता, परंतु प्रत्येक वेळी ते ट्रम्प कार्ड चालेल असं नाहीये. साहेबांच्या निधनानंतर पहिली निवडणूक होती, नो डाऊट, उत्कृष्टपणे विश्वजित कदमांनी स्मार्ट प्ले केला. पण मला सगळ्यात हे सगळं आहे, त्यांचं वर्चस्व आहे, कामगार आहेत, हरकत नाही, परंतु मला आश्चर्य कधी वाटलं की जेव्हा ते हेलिकॉप्टरने त्या विजयासाठी आले.
हेलिकॉप्टरने का आले हो? जर तुम्हाला तुमच्या विजयांची शक्यता होती, गॅरंटी होती, तर तुम्ही हेलिकॉप्टरमधून का आला? इथंच छान म्हणून बसला असता ना मतमोजणीच्या दिवशी. म्हणजे कदाचित त्यांच्याही मनात किंतु परंतु असण्याची शक्यता नाकारता येत नाही. असो, त्यांनी मेहनत घेतली, सभा घेतल्या, ठासून सांगितलं, घासून सांगितलं आणि निवडून आले. त्यांना शुभेच्छा आहेत आणि आगामी काळात त्यांनी चांगलं काम करावं, पलूसकरांना त्यांनी दिलेले आश्वासन पाळावी, नाहीतर भारतीय जनता पार्टी सक्षम आहे विरोधकाची भूमिका बजावण्यासाठी. त्यामुळे हे जे एक एक विश्लेषण होतं जे मला वाटलं, अण्णा नलावडेंच्या स्वरूपात सोनाताई नलावडे असतील, सागर नलावडे असतील, चांगलं नेतृत्व या पलूस शहरात उदयास आले. आता सागरजींची बरीच संदर्भ आणि त्यांचा एक पॉझिटिव्हनेस ॲटिट्यूड मला फार भावला, ज्या प्रकारे ते उतरले, चांगली गोष्ट आहे. अण्णांसारखं एक चांगलं नेतृत्व या कदाचित या पलूसला मिळालं असतं, सोनालीताईसारखा एक सुशिक्षित चेहरा पलूसला मिळाला असता, हरकत नाही, हात जीर होत असते. परंतु आगामी काळात आम्ही वाढलोय, आम्ही दहा टक्क्याने वाढलोय. आगामी काळात अशीच वाढ जर राहिली तर तो दिवस दूर नाही, पलूसमध्ये भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता येऊ शकते. धन्यवाद.